श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या गुरुवारी आहे gurupushyamrutyog. तसेच याच दिवशी deepamavsya, ashadhamavsya आणि gatariamavsya देखील आहे. आता गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही वस्तू खरेदी केल्या तर त्यामध्ये वृद्धी होते असे म्हणतात. अगदी आपण या दिवशी सोने, चांदी किंवा इतरही काही वस्तू खरेदी करू शकतो. पण अमावस्येच्या दिवशी जर आपण घरामध्ये अशा काही वस्तू आणल्या तर आपल्याला त्याचा लाभ मिळत नाही, उलट दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. मग या गुरुपुष्यामृत योगावर जर आपल्याला काही खरेदी करायची असेल तर ते कोणत्या मुहूर्तामध्ये खरेदी करावे? आणि आता सोने तर खूप महाग झालेले आहे, मग अशा वेळेस आपल्याला सोने घेणे देखील शक्य होत नाही. मग अशी कोणती वस्तू खरेदी करावी की जे माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील भरभराटी राहील, घरामध्ये सुख शांती समृद्धी राहील, घरामध्ये पैसा येईल, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्यावरती देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा राहील. तर पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला gurupushyamrutyog असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यांसाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते देखील. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूप शुभ असतो. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात, जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेली कामं पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी खूप शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून जो अद्भुत gurupushyamrutyog निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा असतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते, घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावत पूजा करावी. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्याला कुलदेवतेची मनोभावे पूजा करावी, काम यशस्वी होतेच. gurupushyamrutyog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप तप करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस आहे. गुरुपुष्य योगावर दान पुण्य करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावे. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेत चारा द्यावा. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य अर्पण करू शकता. लक्षात ठेवा, पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य असते, म्हणून गुरुपुष्यामृत योगावर विवाह करू नये.
gurupushyamrutyog खूप शुभ व मंगल योग असला तरी सुद्धा या दिवशी काही कामे करण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केलेली आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू खरेदी करू नका. या शुभ योगात लोखंड, काच, स्टील इत्यादी वस्तू खरेदी करू नये. काळे तपकिरी रंगाचे कपडे, चामडे, प्लॅस्टिकच्या वस्तू देखील खरेदी करू नका. विवाह करू नये आणि लग्नाशी संबंधित वस्तू देखील खरेदी करू नका. शनिदेव हे पुष्य नक्षत्राचे स्वामी आहे, यामुळे तामसिक वस्तू खरेदी किंवा सेवन करू नये. आता या दिवशी आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहे, तर त्यापैकी पहिली वस्तू आहे तर ती म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी. कवडी आणि माता लक्ष्मी यांचा संबंध समुद्राशी आहे असं मानलं जातं. त्यामुळे ज्यांना पैसा आणि समृद्धी हवी आहे ते लक्ष्मीपूजनामध्ये कवड्या आवर्जून वापरतात. कवडी समुद्रातून मिळते आणि लक्ष्मी मातेलाही समुद्राची कन्या मानले जाते. त्यामुळे कवड्या लक्ष्मी मातेशी संबंधित आहे. कवड्या धन आणि समृद्धीचं प्रतीक मानल्या जातात. अगदी लक्ष्मीपूजनामध्ये देखील कवड्या ठेवल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो असं मानलं जातं. काही विशिष्ट उपायामध्ये कवड्यांचा वापर केला जातो की जसे की घरात कवड्या ठेवल्याने किंवा विशिष्ट ठिकाणी ठेवल्याने धनलाभ होतो असं मानलं जातं. काही ठिकाणी कवड्यांची माळ देवीच्या गळ्यात घातलेली दिसते, जसे की आई भवानी. कवड्या लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे असं मानलं जातं. आता या कवड्याचाच आपल्याला उपाय करायचा आहे. आता तुम्ही या दिवशी अगदी 2 किंवा 5 कवड्या खरेदी करू शकता. पिवळ्या रंगाची देखील कवडी मिळते आणि सफेद रंगाची देखील कवडी मिळते. तुम्हाला पिवळ्या रंगाची कवडी मिळाली तर पिवळ्या रंगाची कवडी आपण घरी आणायची आहे. अगदी 2च कवड्या खरेदी केल्या तरी पण चालेल. आता या कवड्या घरी आणल्यानंतर आपण त्यांना अभिषेक करायचा आहे, कारण की त्या साक्षात माता लक्ष्मी स्वरूप आहे. अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर ही कवडी आपण माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता आपण एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही एखादी छोटीशी वाटी घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या ठेवायच्या आहे. 2 किंवा 5 कवड्या तुम्ही ठेवू शकता. आता या दिवशी आपण आणखीन काही सेवा करायची आहे, पण त्यासोबत आपण घरामध्ये कोणत्या वस्तू आपण आणू शकतो, तर आपण सैंधव मीठ हे आणायचं आहे, कारण की मीठ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच समुद्र मंथन जेव्हा झालं होतं तेव्हा त्यासोबत मीठ देखील होतं, त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी थोडं का होईना मीठ हे खरेदी करायचं आहे. त्याचसोबत या दिवशी तुम्ही पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. पिवळी मोहरी ही आपल्या घरामधील नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की नंतर आपण या पिवळ्या मोहरीचं काय करायचं, तर ती पिवळी मोहरी तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता किंवा घरामध्ये जेव्हा आपण कपूर होम करत असतो किंवा घरामध्ये कोणताही उपाय करत असतो तर त्या उपायासाठी देखील आपल्याला या पिवळ्या मोहरीचा उपयोग हा नक्कीच होईल. त्यानंतर आपण आणखीन एक वस्तू घरी खरेदी करून आणू शकतो, तर ते म्हणजे धने. आता धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा देखील आपण धने खरेदी करत असतो, तर या दिवशी आपण आवर्जून थोडेसे धने खरेदी करायचे आहे. आता हे धने देखील तुम्ही एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये, वाटीमध्ये ठेवायचे आहे.
आता धने जेव्हा माता लक्ष्मी समोर ठेवत असतो तेव्हा ते धने आपण अखंड धने ठेवायचे आहे. अर्धे तुटलेले धने असतील तर ते आपण माता लक्ष्मी समोर ठेवायचे नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या सर्व वस्तू आपण ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आता तुम्हाला जेवढ्या वस्तू घेणे शक्य होतील तर तेवढ्याच वस्तू आपण खरेदी करायच्या आहे. अगदी सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर ते देखील खरेदी करू शकता, पण ते देखील पहिल्यांदा आपण माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे, ज्यामुळे आपण ज्या काही वस्तू माता लक्ष्मी समोर ठेवलेल्या आहे तर त्या वस्तू सिद्ध होतात असे म्हणतात आणि त्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील राहतो. आता यानंतर आपण विष्णू सहस्रनामचं देखील पठण करावं. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम पठण करणं देखील तितकेच गरजेचं आहे. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही माता लक्ष्मी समोर नक्कीच व्यक्त करू शकता. आता आपण हे जे काही धने ठेवले आहे तर ते माता लक्ष्मी समोर तसेच ठेवायचे आहे आणि अगदी संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा तुम्ही हे धने तिथून उचलायचे आहे आणि त्यातील थोडेसे धने आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. यामुळे आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच हे धने तुम्ही अगदी तुमच्या स्वयंपाकामध्ये देखील वापरू शकता. तसेच ज्या काही आपण कवड्या ठेवलेल्या आहे तर त्यातील एक कवडी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि एक कवडी आपण आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे. यामुळे देखील आपल्याला धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच आपल्याकडे पैसा हा येत राहतो. जे काही पैशांचे मार्ग आहे तर ते खुले होत राहतात. त्यामुळे ज्या पण व्यक्तीला कामामध्ये यश मिळत नसेल किंवा कितीही मेहनत करून कष्ट करून कष्टाचे फळ मिळत नसेल तर त्या व्यक्तीजवळ ही कवडी आपण आवर्जून ठेवायला द्यायची आहे. तसेच सैंधव मीठ असेल तर ते देखील तुम्ही त्याचा नंतर वापर करू शकता. तसेच जे काही आपण सोने चांदी खरेदी केले असेल तर ते देखील आपण थोड्या वेळ माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे आणि नंतर ते तुम्ही परिधान केलं तरी पण चालेल. आता या दिवशी अमावस्या असल्याने या दिवशी आपण नक्की पूजा कधी करायची आहे किंवा अगदी या वस्तू कधी खरेदी करायच्या आहे तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही ashadhamavsya 23 जुलैला रात्री 2:28 सुरू होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे तर ती 24 जुलैला 12:40 होणार आहे. उदयतिथीनुसार ashadhamavsya, deepamavsya आपल्याला 24 जुलैला साजरी करायची आहे. आता या दिवशी gurupushyamrutyog मात्र संध्याकाळी 24 जुलैला 4:43 सुरू होणार असून त्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही 24 जुलैच्या संध्याकाळी 4:43 म्हणजेच तुम्ही या दिवशी 4:45च्या दरम्यान सायंकाळी सोनं खरेदी करू शकता किंवा इतर ज्या काही वस्तू आहे तर त्या खरेदी करू शकता. अगदी याच वेळेमध्ये तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली तरी पण चालेल, कारण की हा जो काही काळ आहे तर तो खूप शुभ समजला जातो. तसेच ही वेळ माता लक्ष्मी येण्याची वेळ देखील असते. पण या दिवशी आपण काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे. या दिवशी आपण आपल्या घरामधील दही हे कुणालाही देऊ नये, अगदी सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील. कारण की जर आपण दही दिले किंवा अगदी या दिवशी दही आपण जरी खाल्ले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या दिवशी gurupushyamrutyog असल्याने तुम्ही माता लक्ष्मीसाठी तांदळाची किंवा मखाण्याची खीर नक्कीच बनवू शकता आणि आरती करून झाल्यानंतर ती सर्वांनी ग्रहण करावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.